ओडिशाहून अमरावतीत मादक पदार्थांची तस्करी करणारे दोन आरोपी पोलिसांच्या जाळ्यात. स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई, 26 लाखांचा माल जप्त. अमरावती ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेने अंमली पदार्थ विरोधी मोहिमेत मोठे यश मिळवले आहे. ओडिशाहून अंमली पदार्थ तस्करी करणाऱ्या दोन आरोपींना जेरबंद करून पोलिसांनी तब्बल 104 किलो अंमली पदार्थ जप्त केले असून त्यासह बोलेरो वाहनाचाही यामध्ये समावेश आहे. असा एकूण 26,16,960 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक श्री विशाल आनंद यांच्या निर्देशानुसार 30 ऑक्टोबर 2025 रोजी पोलीस उपनिरीक्षक मूलचंद भांबूरकर हे तिवसा पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करत असताना त्यांना माहिती मिळाली की काही इसम नागपूर मार्गे अंमली पदार्थांची वाहतूक करीत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार मोझरी दासटेकडी डवरगाव उड्डाणपुलाखाली नाकाबंदी करण्यात आली. दरम्यान एक विना क्रमांकाची सिल्वर कलरची बोलेरो पाहून तिला तपासण्यात आलं. चालक रवी रामराव राठोड, वय 36, राहणार भिवापूर, तालुका तिवसा आणि प्रवासी आकाश गौतम भडके, वय 32, राहणार बाईबोध, तालुका नांदगाव खंडेश्वर अशी आरोपींची नावं आहेत. त्यांच्या हालचाली संशयास्पद वाटल्यानं वाहनाची झडती घेण्यात आली असता दोन बनावट नंबर प्लेट आणि गुप्त चेंबरमध्ये टेपने गुंडाळलेले 53 अंमली पदार्थांचे पॅकेट आढळले. एकूण वजन 104 किलो 879 ग्रॅम, बाजार मूल्य 20,66,960 तसेच बोलेरो वाहन किंमत रुपये 5.5 लाख असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी अंमली पदार्थ नियंत्रण कायद्यान्वये गुन्हा नोंदवून आरोपींना ताब्यात घेण्यात आलं असून पुढील तपास तिवसा पोलिसांकडे सुरू आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या नेतृत्वात अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या यशस्वी कारवाईमुळे अमरावती जिल्ह्यातील अंमली पदार्थ तस्करी साखळीला मोठा धक्का बसला आहे. तसेच अंमली पदार्थ तस्करी करण्यासाठी गुन्हेगार कशा कशा नवनवीन युक्ती वापरतात याचाही प्रत्यय आला.